नमस्कार, गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. महायुतीचं सरकार आलेलं आहे. फक्त शपथविधी 5 तारखेला आणि संध्याकाळी 5 वाजता करायचा ठरवलेला नियोजन केलेलं आहे आणि मुंबई हे त्याचं स्थळ आहे. महाराष्ट्रामध्ये महायुती सरकार आलेलं आहे. तर बघायचं आहे की येणाऱ्या 5 वर्षाच्या काळामध्ये सरकार कशा पद्धतीनं काम करणार आहे, टिकेल किंवा नाही, काय त्यांना त्रास होणार आहे, या सर्व दृष्टिकोनातून आपण त्यांची त्यावेळची कुंडली मांडायची आहे आणि बघायचं आहे 5 वर्ष सरकार कशा पद्धतीनं काम करणार आहे. वळूया आपल्या विषयाकडे. 5 डिसेंबर 2024 संध्याकाळी 5 वाजता मुंबई स्थळ घेतलेलं आहे. या ठिकाणी 5 ते 7च्या या दरम्यान वृषभ लग्न हे येतं. आपल्याला माहिती आहे वृषभ लग्न हे स्थिर लग्न आहे, पृथ्वीशी संबंधित आहे आणि म्हणजे जडत्व असलेलं असं हे लग्न आहे. आणि ज्या वेळेला जडत्व असलेलं स्थिर लग्न अशा पद्धतीनं असतं त्यावेळेला कोणतीही वस्तू जर त्यावेळे मुहूर्तावरती त्या लग्नामध्ये घेतली असेल तर ती कायमस्वरूपी टिकत असते. म्हणजे वृषभ लग्न हे चांगल्या पद्धतीनं स्थिर असल्यामुळे सरकार, आणखीन अनेक गोष्टी आहेत सरकार स्थिर राहण्याचं, ते सुद्धा एक कारण या ठिकाणी आहे. वृषभ लग्न हे एक चांगली पॉझिटिव्ह बाब आहे. त्यानंतर मकर रास. मकर रास ही शनीची रास आहे आणि शनीची रास असल्यामुळेच की काय की अजूनही सरकारचे शपथविधी घेण्यासाठी वेळ लागतो आहे. म्हणजे कुठलीही गोष्ट लगेच होत नाही आहे की थांबून थांबून निर्णय घेऊन, व्यवस्थित निर्णय घेऊन ही होत आहे या ठिकाणी. तेव्हा मकर रास आहे, पण जे टिकणार आहे ते चिरकाल टिकणार असं हे राहील. त्यानंतर कुंभ राशीमध्ये शनी कर्मस्थानामध्ये आहे, त्यामुळे कुंभ राशीतला शनी कर्तव्यदक्ष असं राहणार आहे. ज्या काही गोष्टी सरकारने सांगितलेल्या आहेत त्या नक्कीच सरकार पूर्ण करेल अशा पद्धतीनं अपेक्षा करायला आपल्याला हरकत नाही. या ठिकाणी पहिल्या स्थानामध्ये गुरु आहे आणि या ठिकाणी हर्षल सुद्धा कुंडलीमध्ये आहे. हर्षल हा लहरीपणा दाखवतो, म्हणजे अगदी 100% सॉफ्टली सरकार चालेल असं पण आपण म्हणू शकत नाही. पण या ठिकाणी गुरु असल्यामुळे नक्कीच धार्मिक दृष्टिकोनातून आपण म्हणू शकतो, सुधारणा दृष्टिकोनातून शिक्षणाच्या मध्ये विकास चांगल्या पद्धतीनं येणाऱ्या 5 वर्षामध्ये होऊ शकेल. या ठिकाणी कर्क राशीमध्ये मंगळ आहे वक्री, त्यामुळे कुठलीही गोष्ट करताना विघ्न मात्र त्यांना या सरकारला सहन करावे लागेल, याला पर्याय नाही आहे. परंतु कर्क राशीतला मंगळ हा थोडा तिसरं स्थान हे नेहमी बिघडलेलं असावं अशा पद्धतीनं म्हणतात. म्हणजे धाडस चांगल्या पद्धतीनं करून निर्णय चांगल्या पद्धतीनं हे सरकार घेऊ शकतं. वृश्चिक राशीतला बुध हा जो सातव्या स्थानामध्ये आहे, त्यामुळे जरा वाचाळवीर ह्या येणाऱ्या 5 वर्षामध्ये जास्तच म्हणजे असणार आहेत, कारण वृश्चिक राशीतला बुध हा नीचेचा समजला जातो. त्यामुळे त्यांना टीका टिप्पणी ही भरपूर सहन करावी लागणार आहे. कोणाकडून हे आपल्याला लक्षात आलं असेलच. चंद्र आणि शुक्र यांची जवळजवळ आहे. चंद्र 10 अंशावर आहे आणि शुक्र 4 अंशावरती आहे, भाग्यस्थानामध्ये आहेत. त्यामुळं कलेला सुद्धा चांगल्या पद्धतीनं या येणाऱ्या 5 वर्षामध्ये नक्कीच बळ मिळेल. कलेतून म्हणजे कलेच्या क्षेत्रामध्ये यश नक्कीच संपादन या 5 वर्षामध्ये सर्वांना मिळू शकेल. लाडकी बहिणीचे हे एक सांगायचं या ठिकाणी आहे की लाडकी बहीण योजना सुद्धा या ठिकाणी चालू राहणार आहे. ही एक या ठिकाणी म्हणजे कुंडलीच्या दृष्टिकोनातून आपण एक चांगली गोष्ट आपण तुम्हाला सगळ्यांना ज्यांनी मत दिलेलं आहे लाडक्या बहिणींनी त्यांच्यासाठी सुद्धा ही चांगली गोष्ट आहे आणि ज्यांनी नाही दिले त्यांना सुद्धा हे लाडकी बहिणीचे पैसे सुद्धा मिळणारच आहेत. त्यामुळं ओव्हरऑल आपण जर बघायला गेलं तर कुंडली हा जो मुहूर्त आहे, मला वाटतं हा मुहूर्त सुद्धा त्यांनी योग्य पद्धतीनं हुडकूनच 5 तारीख हुडकलेली आहे आणि त्याच्यामुळेच त्यांनी थोडासा एक 7-8 दिवस वेळ लावलेला आहे शपथविधी होण्यासाठी. येणारा काळ ठरवेलच, परंतु कुंडली तरी आपल्याला सांगते की येणारं सरकार हे 5 वर्ष व्यवस्थित टिकेल. अडचणी या प्रत्येकाला येतच असतात, त्याबद्दल काही प्रश्न नाही, परंतु 29ची तयारी मात्र चांगल्या पद्धतीनं जोरदार होईल याबद्दल काही शंका नाही. तुम्हाला तुमचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करून टाका, फ्रीमध्येच करायचं आहे, काय पैसे भरायचे नाहीत, काय भरायचे नाहीत, सबस्क्राईब करायचे आहेत, नवीन व्हिडिओ तुम्हाला अपडेट मिळत जातील. आणि तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल सुद्धा काही प्रश्न असतील तर आम्हाला संपर्क करू शकता 9822119472 या नंबरवरती. नमस्कार.